कसा कायापालट होतो ऐका. जगातून संत महात्मे निघून गेल्यानंतर सृष्टीचा कायापालट होतो. ज्यांना विश्व गौरव पुरस्कार मिळाला असे असणारे स्वामी गगनगिरी महाराज खपोली या ठिकाणी त्यांनी देह ठेवला आणि देह ठेवल्याबरोबर त्या सृष्टीमध्ये कायापालट झाला होता. धब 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 वाहणारी नदी, आवाज बंद झाला होता, पक्ष्याचा आवाज बंद झाला होता, सगळीकडे सुन्न असं वातावरण निर्माण झालं होतं. जगातून एक संत महात्मे निघालेले आहेत आणि त्यांच्या त्या वातावरणाला सगळीकडं दुःखद वातावरण निर्माण झालं होतं. पक्ष्यानं सुद्धा दुःखद वातावरण निर्माण करावं, दुःख व्यक्त करावं, हे संतांचं जाणं आहे. विठ्ठल विठ्ठल. एवढं मोठं सामर्थ्य आहे. मी नेहमी सांगतो, पाटण तालुका किती वैभवशाली आहे का. याच पाटण तालुक्यामध्ये स्वामी गगनगिरी महाराजांच्या सारखा महात्मा मंदुरे गावामध्ये जन्माला आला, म्हणून पाटण तालुका हा भाग्यवान तालुका आहे. याच तालुक्यामध्ये साधूबाबांच्या सारखा, कौरबाबांच्या सारखा महात्मा जन्माला आला, म्हणून पाटण तालुका सर्वश्रेष्ठ आहे. ज्यांनी वारीला निघावं, वारीला निघाल्यानंतर वारीला निघाल्यानंतर पूर यावा, पूर यावा त्या काळात पूर आल्याबरोबर त्या पुरानं सुद्धा बाजूला सरावून वाट द्यावी, यांचं नाव आहे साधू बाबा. विठ्ठल विठ्ठल. याच तालुक्यामध्ये सर्वश्रेष्ठ असणारं तीर्थक्षेत्र आहे, ज्याचं नाव वाल्मिक तीर्थक्षेत्र, जिथं वाल्या कोळ्यानं वाल्मिक ऋषी होण्याकरता तपश्चर्या केली, असं असणारं सर्वश्रेष्ठ असणारं ठिकाण पाटण तालुक्यामध्ये, म्हणून पाटण तालुका हा सर्वश्रेष्ठ आहे. नव्हे नव्हे तर याच तालुक्यामध्ये धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे. धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे की ज्याचा उल्लेख रामायणामध्ये आलेला आहे. म्हणजे रामायणाला ज्या वेळेला रामप्रभूंनी ज्या वेळेला रामप्रभूंनी रावणाचा वध केला आणि वध केल्यानंतर अशा पश्चातापातून मुक्त होण्याकरता धारेश्वर नावाच्या तीर्थक्षेत्रामध्ये आले आणि त्या गुफेत बसून तपश्चर्या केली, त्याच्यातून मुक्त होण्याकरता. अशा श्रीराम प्रभूच्या पदस्पर्शानं पावन झालेले जे धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आपल्या पाटण तालुक्यामध्ये, म्हणून पाटण तालुका सर्वश्रेष्ठ आहे. आता पाचव्या अंगानं जर सांगायचं झालं, हाच पाटण तालुका सद्गुरू घाणवकर महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. घाणव या गावामध्ये महाराजांचा जन्म झाला.
गेले अनेक वर्ष त्यांनी परमार्थ केला, पण परमार्थ करत असताना एवढी मोठी साधना केली, एवढी मोठी साधना केली. महाराज एका ठिकाणी एका वेळेला चार ठिकाणी महाराज कीर्तन करायचे. एकाच वेळेत चारही ठिकाणी महाराज दिसायचे आणि चारही ठिकाणी महाराज कीर्तन करायचे. अशा घाणवकर महाराजांनी घाणव या गावामध्ये एका पाण्याच्या मोठा कुंड आहे, डोहा आहे मोठा, त्या डोहामध्ये नाथ महाराजांच्या सारखी जलसमाधी घेतली. विठ्ठल विठ्ठल. अशा सर्वांचं ज्या ज्यांना कृपा आशीर्वाद निर्माण झाला असे असणारे आमचे लोटांगणे महाराज आहेत. सगळ्यांचा कृपा आशीर्वाद मिळाला त्यांना, घाणवकर महाराजांचा, साधूबाबांचा कृपा आशीर्वाद मिळाला. साधूचा आशीर्वाद मिळाला तर साधू जन्माला येतो, ध्यानात ठेवा. म्हणून अशा पवित्र असणाऱ्या ठिकाणी, असं पवित्र असणाऱ्या ज्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपला जन्म झाला आहे, आपण भाग्यवान आहे.